आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. सोलापूर शहरातील वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक तयारी आणि रणनीतीवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीत सोलापूर अकोला पॅटर्न राबवण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. या निर्णयामुळे पक्ष निवडणुकीत अधिक आक्रमकपणे उतरणार असल्याचे संकेत मिळाले. बैठकीला अध्यक्ष प्रशांत गोणेवार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. ओबीसी, दलित व अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न केंद्रस्थानी ठेवून संघटना बूथ स्तरावर अधिक बळकट करण्याचे उद्दिष्ट या बैठकीत मांडण्यात आले. अतिश बनसोडे यांनी अकोला पॅटर्न काटेकोरपणे राबवू असा निर्धार व्यक्त केला. सदर बैठकीला अध्यक्ष प्रशांत गोणेवार, महिला अध्यक्ष पल्लवी सुरवसे, महेश जाधव, विनोद इंगळे, संजय हरिजन, नरेंद्र शिंदे, अतिश बनसोडे, विक्रांत गायकवाड, श्रीनिवास संगेपांग, शाहिद शेख, गोटू शिंदे, शिवाजी बनसोडे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.